मीटिंग बसवा म्हणजे बसवणारच. तुम्ही असं कसं आम्हाला बोलता मीटिंग बसवा म्हणजे? हा काय तुमचा बोलणं सोपतं काय तुम्हाला? हा सोपतं? लोकांच्या कलमात शिरायचा, लोकांची फाटी पलवायची. नमस्कार मित्रांनो, मी Sachin Palkar तुमचा दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse Kokankar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त दुपारची वेळ आहे आणि बसलोय पायरीवर. समोर अंगण आहे आणि अंगणातले सगळी झाडं वगैरे तुम्ही बघत असाल. पण ही झाडं बघूनच मला असं वाटलं की संकेतला विचारलं, संकेत तुमचं काय आमराई आहे किंवा मला वगैरे आहे का? तर संकेत तेवढाच बोलला की आपल्याला जायचंच आहे. तर बोलला हे एवढी झाडं आहेत, आमराई आहे, सगळं आहे. तर बोललं चला एक आमराईत फेरफटका मारूया. तर हा व्हिडिओ खास त्याचा असणार आहे. आमराईत जाणार आहोत आपण फेरफटका माराय. संकेतने मस्त संकेतने आणि त्याच्या वडिलांनी मस्त गावी राहून सुंदर असा मळा फुलवलेला आहे. सुपारीची झाडं वगैरे असणार आहे, सगळे काय काय असणार ते तिथे गेल्यावरच आपल्याला समजेल. तर त्याचा हा खास व्हिडिओ आहे. कारण गावाला आलो आहे आणि रानात फिरायला गेलो नाही असं होतच नाही. सो भले एक दिवसासाठी या दोन दिवसासाठी या, रानात फिरायचं आहे. तर चला जाऊया मळ्यामध्ये. तर ही खास बाग बगीचा मळ्याची व्हिडिओ असणार. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. एक राऊंड दे ना, एक राऊंड मारा दे ना, दाखव रे चालवून. बारक्या पोरांची मजा बघा. त्यांच्या कलमात ना रे आमराईत चाललोय. ऊन पडलाय मस्त. सो चला आमराईत, गावच्या आमराईत. कोकणात आलो आणि आमराईत जायचं नाही असं होणारच नाही कधी. वसाडा बघा काय घेतलंय, थंडा ऑरेंज.
भिजवलं पाहिजे. ऑरेंज तीन आहेत ना या प्यायला.
आणि मला
तुम्हाला पिया.
इकडे केळीची झाडं आहेत आणि हे बांबूचं बेट आहे.
आणि केली पण आणि केली आणि केली पण आहे.
वसाडा पडला असतो ह्या बांबूचे बेट दाखवता दाखवता. गावची पायवाट. मला नुसते फोन येत आहेत वसाऱ्यांचे बुकिंगसाठी.
आमचे काजू.
थांबा मित्रांनो, वाईस फोन आलाय. हॅलो. थंडा बिंडा पिते हे पोरा, वसाडी मला देत नाही. हा बघा संपवलाय संपवलाय.
घे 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 घे.
ऊन आहे वाईस, थंडा पियाला पाहिजे. हा ऑरेंज, हे ऑरेंज पिऊन आहे ना ते 1 रुपयावाल्या पेप्सीची आठवण आली.
आला आलाय आला
1 रुपयावाल्या पेप्सी सारखीच लागते रे हे, त्याचीच आठवण आली यात पिऊन. पण हे असं ना रानात फिरताना असं काय असेल ना, आता कसं अजून बघा मोठा आंबा, पण मोहर वगैरे काय अजून आलं नाही. आलं आलंय, येतोय मोहर येतोय. हा बघा थोडासा दिसतोय मोहर आलेला. आणि दिस इज बेजा, बेडा, दिस इज बेडा, बेजा. तुमच्या इकडे काय बोलतात? Not a gate, this is बेडा. आणि तुम्हाला बनवले सगळे येडा. चला सांग मला तुझ्या अमराईबद्दल.
500 प्लस आहेत आत्ताची झाडं.
कसली ही?
सुपारीची झाडं आहे ती. ही सगळी लागवड आत्ताची गेल्या वर्षीची आहे.
अच्छा, एका वर्षात एवढे मोठे झाले?
आधी हो, आधी होते झाडं भरपूर. तुम्ही बघता इथं सॅम्पल आहे. जेव्हा वादळ झाला ना त्याच्यामध्ये 80% झाडं आपली सगळी पडली.
सॅम्पल. हां
म्हणजे कारण वादळच एवढा झाला, आंब्याची झाडं वगैरे मोठी आत्ता सुद्धा बघायला भेटेल की वादळात पडलेली झाडाची अवस्था काय ती. मोठी मोठी जी झाडं होती ना वादळामध्ये ती पडली, सगळं भरपूर नुकसान झालं.
आणि
आणि पाहिजे तसं काही सरकारकडून भेटलं नाही मदत आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आम्ही खचून न जाता पुन्हा लागवड केली मी.
Oh my God, this is oh this is chirata, chirada. आणि मेन म्हणजे काय माहित आहे, संकेतने काय केलं माहित आहे, हे बघा आपल्या गुरांचं वगैरे शेण असतं ना मस्त, ते भरणीला त्याने शेणखत वापरलंय. छप्पर कुठे गेला?
सुपर पावसामध्ये पडला, कारण आपण जास्त काही खर्च नाही करत. त्या झावल्या ज्या पडलेल्या असतात ना सुपारी झावल्यापासून, आणि थंडावा एवढा भारी असतो ना इथं आपल्या इकडं.
झावली आई,
म्हणजे आपले जेवढे नातेवाईक आहेत ना खास पार्टीसाठी इथे येतात जेवण बनवण्यासाठी.
ओली पार्टी की सुकी ते सांग म्हणजे.
नाही नाही, सुकी पण आणि ओली पण सगळेच येतात.
I I I लोकांना बोलवतो ओल्या पार्ट्या देतो आणि आम्हाला म्हणजे सुकी सुकी पार्टी.
इथली मजा जी आहे ना ती सुकी सुकी पार्टी. हे ओला ओला घेतच नाही म्हणून यांना सुकी पार्टी.
असा असा
जर तुला अनुभव घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही तो मे महिन्यात येऊ शकता इथे.
ओल्या पार्टीचा का? ओल्या पार्टीचा अनुभव घ्यायला काय? हा म्हणजे मे महिन्यात नाही आला तर जून महिन्यात या, सगळी जमीन ओली असेल, जमीन ओली असेल, ओल्या पार्टीचा आनंद घ्या.
ओली सुकी सगळाच ओला भेटेल.
नाही काय सिरियस, एवढा एवढा मोठा जोक झाला, तुला काय कळतं की नाही?
आम्ही व्हेज वाले, आम्ही पाणी पितो, नॉर्मल पाणी.
अरे गधड्या, आम्ही काय मूत पितो?
हातात का
12 वाजल्याशिवाय मच्छी खात नाही तो.
हा
नाही,
आम्ही व्हेज
रात्री जाऊ दे आता, बोललो असतो.
दिवसा असो किंवा रात्री.
डांब्याच्या भाजीवर भागवलं.
रात्री स्पेशल डांब्याची भाजी भेटली त्याला.
दिसी डांब्याची भाजी खाल्ला नाही. मग आणि हे बघ, हे मला मी मुंबईला नेणार आहे यातली आज गवती चहा.
तांदूळची भाजी मस्त.
हे बघा किती गवती चहा आहे बघा. बा बा बा, पूर्ण बांधावर लावलेलं आहे. 1 2 3. हे बघा खतरनाक गवती चहा.
अरे आंब्याचा दुसरा बघ कुठे बघितलं काजू असं.
हा बघा, जो आलेला वादळ, त्या वादळात हा आंब्याचा झाड पडलेला, अजून एक पडलाय.
तो पण अजून एक आडवा आहे, पण तो जिवंत आहे. अशी बरीच झाडं पडली, 20-25 झाडं पडली.
ए मग ह्या आता तर एवढी सुपारीची झाडं वगैरे आहे, कशी विकत आणलेले आहे की
नाही, आपल्या इथल्या घरीच बनवलेले आहेत ह्या सुपारीपासून.
म्हणजे सुपारी?
हे असे एक्स्ट्रा आता ह्याच्यामध्ये नाही आहेत, एक्स्ट्रा असे पडलेले जे रुजतात ना तेच आम्ही काढून असे लावतो दुसरीकडे.
हां,
ही सगळी झाडं वादलानंतरची आहेत.
अच्छा.
वादळ कधी 2020ला झाला त्याच्यानंतरच काढलं.
मग उत्पन्न कसं असतं म्हणजे ह्यांचं?
हे
ह्याच्या अगोदर उत्पन्न वगैरे घ्यायचं.
हो, उत्पन्न आता सध्या कमी झालं वादलापासून, आधी चांगला होता. आता ही झाडं आपली पुढच्या वर्षीपासून यांना सुपारी येतील. तिथे आहेत छोटी झाडं, त्यांना सुपारी लागली जी वादलामध्ये 2020ला लागलेत ना.
आता काय काय असे छोटी झाडं पण येतात ना सुपारीची जे?
हो, ती दुसऱ्या जातीची असतात. ही आपली प्रॉपर कोकणातली इथलीच जात आहे, दुसरी कोणती वेगळी जात नाही याच्यात मिक्स.
अच्छा, ओके. तसे नारळ पण आता येतात त्या प्रकार.
हो, नारळ पण येतात छोटे छोटे, काजू पण येतात. काजू आहेत आपल्याकडे छोटे.
हां.
त्या साईडला 100 झाडं आहेत, खालच्या साईडला 100 झाडं आहेत. आपण वरची झाडं बघू आता.
आणि नारळ किती आहे तिथे?
ही सुपारीची झाडं आता भरपूर भरपूर आहेत, 500-600 असतील.
आणि नारळीची?
नारळ कमी आहेत आपल्याकडे, ही दोनच झाडं आहेत आणि वरती एक 3.
अच्छा अच्छा अच्छा.
नारळ आपल्या इथं होत नाही. हां, काजू सक्सेस आहे आपल्या इथं.
नारळाला वेगळी जमीन लागते काजूने.
चॅलेंज मग एकाने तर मला चॅलेंज दिला होता की आपल्या इथं काजू होणार नाही, एवढी झाडं लावूच नको.
हां हां
आणि ती झाडं लावताना मी त्याला पण चॅलेंज दिला होता की तुला मी सक्सेस करून दाखवेन.
हां.
आणि त्याच्या व्हिडिओ पण मी त्याला दाखवलेले आहेत सक्सेस करून.
वा वा वा.
आता सुद्धा बघायला भेटेल की एवढ्या लवकर आपल्या काजूला मोहर आलाय. झाडं पण दाखवतो.
चला बघूया मग, तर बघूच या डिसेंबर महिन्यात मोहर आलेला काजू.
हां, चलो.
या साईडला बघा सुपारीला सुपाऱ्या आलेल्या आहेत आणि किती म्हणजे हातान पोचतील एवढ्या जवळच आहेत. हे तो बोला संकेतने सांगितलं. आणि ती ही वेगळ्या प्रकारची सुपारीची जात आहे. आणि इथे पण बघा आता कोंब फुटतोय. हे बघा छोटे छोटे, हे बघा सुपाऱ्या होतील आता इथून. हे वसाडं गेलं वर, आपण पण जाऊया वर, काहीतरी नवीन सांगणार आहेत. हे बघा इकडे काजू आहेत. सो बागेत आलो, बरीचशी झाडं वगैरे बघायला मिळाली. हा बघा दुर्वा बघा, एक नंबर. सगळंच काय असं रानात आलो ना की सगळ्याच गोष्टी बघायला मिळतात. फक्त 1.5-2 फुटाचं, 2.5 फूट आहे, 2.5 फुटाचा हा झाड आहे आणि मोहर आला या काजूला. बघा 2.5 फुटाचा फक्त काजू आहे. हा आंब्याचा कलम आहे. हे कुठले आहेत रे? वेंगुर्ला 7 आहेत.
वेंगुर्ला 4 आणि 7.
हे वेंगुर्ला 4 आणि 7 काजूची झाडं आहेत. हे बघा कोण आहे रे तिकडं आमच्या कलमात? कोण आहे कोण आमच्या कलमात? कसं तुम्ही कसं शिरलो कसं पायाने म्हणजे विचारून येताना येत नाही काय?
पायानी कशाला विचारायचे?
असं दुसऱ्याच्या कलमात तुम्ही शिरता हा बरा नाही.
झालं इथंच नाही का अजून?
गाववाल्यानो हा काय तुमचा चालला आहे तो बरा नाही.
चाललंय बरा नाही. हा Okay done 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 done.
हा मी तुमचा विषय गावकीत घेईन. Done done असं बोलू शकत नाही तुम्ही.
चला मीटिंग बसवा.
मीटिंग बसवा म्हणजे बसवणारच. तुम्ही असं कसं आम्हाला बोलता मीटिंग बसवा म्हणजे? हा काय तुमचा बोलणार सोपतं काय तुम्हाला?
होय नाही नाही होय.
हा सोपतं? लोकांच्या कलमात शिरायचा, लोकांची फाटी पलवायची, सुपारी पलवायच्या.
त्या व्हिडिओ साठी फक्त.
हो हो व्हिडिओ आम्हाला काही समजत नाही होय तुमचं धंदा काय चालले ते.
होय.
आता घरी जायचं. बाग फिरले मस्त. हा सोनचाफ्याचा झाड आहे आणि हा कोणता आहे?
जांबाचा सफेद जांब.
सफेद जांब. आणि इकडे आहे लिंबाचं झाड.
डोकं दुखल्यावर ते झाडाचं ते पान लावायचं डोक्यावर बांधायचं.
कुठलं?
डोकं दुखत असेल ना तर ते पान
हा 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 हा, लहान मुलांच्या टाळूवर ह्याची पानं पहिले हे करायचे, ठेवायचे तेल लावून.
गावचं औषध आहे ते.
गावठी औषध.
ते पान आहे ना, डोकं दुखत असेल ना तर ते बांधायचं.
आणि इकडे आहे ना तुमच्या बकऱ्या आहेत संकेत?
कुठलं? हे वालं, हे वालं.
नाही नाही नाही, हे गावातून आणलेलं.
हा तेच ना ते.
अच्छा.
त्याला काहीतरी बोलतो, काय नाव त्याला?
आपल्याकडे फक्त ढोरं आहेत, ढोरा बैल.
नाव आहे.
गवती चहा घेतली मुंबईला जायला मस्त. हा हो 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 हो, सुगंध सुगंध बाबा बाबा, एक नंबर. खूप मोठी बाग आहे, फिरते हो. चला हे बघा, हे कोणत्या झाडाची फुलं आहेत कमेंट करून सांगा जर तुम्हाला माहीत असेल तर. तर मित्रांनो संकेत सोबत आलेलो त्यांच्या आगारात, बगीचात, बागेत, नारळीच्या बागेत, आंब्याच्या बनात, काही असं म्हणू शकता. तर इकडे आलेलो फेरफटका माराय, बोललो कोकणातल्या गावी आलो आहे तर वनराईत फेरफटका मारला पाहिजे. त्याचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू कुठल्या तरी अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.